शालेय विद्यार्थ्यांनी भरलेली व्हॅन चालवणाऱ्या तरुणाला हृदयविकाराचा झटका आला. मुलांनी भरलेली व्हॅन चालवत असतानाच त्याला मृत्यूने गाठलं, पण त्याही परिस्थितीत त्यानं मुलांच्या सुरक्षेसाठी सर्वतोपरी प्रयत्न केले. व्हॅन सुरक्षित जागी पार्क करत त्यानं एका सहकाऱ्याला फोन केला. मुलांची देखभाल करण्यासाठी त्यानं सहकाऱ्याला कॉल केला आणि काही वेळातच व्हॅनजवळ मदत पोहोचली तेव्हा चालकाचा मृत्यू झाला होता. अखेरच्या घटका मोजत असताना चालक सुनील साहू यानं मुलं घाबरू नयेत यासाठी प्रयत्न केले. विशेष म्हणजे साहू विवाहित असून त्यांना सहा वर्षाची मुलगी आहे. सुनील साहू यांचं वय केवळ सत्तावीस वर्ष होतं. तपास अधिकारी चंद्रकांत शर्मांनी दिलेल्या माहितीनुसार साहू शहरातील एका प्रसिद्ध व्हॅन ते चालवायचे. शुक्रवारी देखील ते नेहमीप्रमाणे मुलांना सोडण्यासाठी जात असताना व्हॅन जुन्या भोपाळच्या रेतघाट परिसरात पोहोचताच त्यांच्या छातीत तीव्र वेदना सुरू झाल्या. रस्ता वर्दळीचा होता. त्यांची अवस्था पाहून व्हॅनमधील मुलं घाबरली आणि ती रडू लागली. आरडाओरडा देखील करू लागली. छातीत कळ आली असतानाही साहूंनी प्रसंगवधान राखलं आणि व्हॅन रस्त्याच्या कडेला लावत व्हॅन पोलीस चौकीजवळ उभी करून त्यांनी एका सहकाऱ्याला फोन लावला. साहू यांना हृदयाशी संबंधित कोणताही आजार नव्हता असं त्यांच्या कुटुंबियांनी सांगितलं. कुटुंबातील सदस्यांनी शवविच्छेदनास नकार दिलाय. साहू यांनी दाखवलेल्या प्रसंगवधानामुळे मोठा अनर्थ टळलाय. काही वेळातच व्हॅनमधील मुलांना नेण्यासाठी दुसरी गाडी आली, पण साहूंनी त्याआधीच जीव सोडला होता. पोलिसांच्या गस्ती पथकानं साहूंना हमीदिया रुग्णालयात नेलं आणि तिथल्या डॉक्टरांनी साहूंना मृत घोषित केलं. शवविच्छेदन न करताच साहूंचा मृतदेह कुटुंबियांनी ताब्यात घेतला. तलैया पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करतायत. हृदयविकाराच्या झटक्यानं साहूंचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. टीला जमालपुरातील नव्या वस्तीत ते वास्तव्यास होते. साहूंसह कुटुंबातील कोणालाच हृदयाशी संबंधित कोणताच आजार किंवा त्रास नसल्याचं त्यांचे बंधू सतीश साहूंनी सांगितलं.